नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना ह्या महाराष्ट्र शासनाच्या एक दोन योजना आजपर्यंत आजतागायत चालू आहेत. अगोदर महिन्याला पैसे पडत होते पंधराशे रुपये, परंतु गेल्या चार ते पाच महिन्यापासून काही जणांचे पैसे पडलेले नाहीत. आणि जे निराधार लोक आहेत, आज निराधार लोकांची कंडिशन खूप खराब झालेली आहे. एकतर मुलं सांभाळत नाहीत, कसं तर हजार दीड हजार शासन देतं, त्या पैशावर ते कसं तर आपले दिवस काढतात. जरी कोण कुटुंबात सांभाळणारं असलं त्यांना, परंतु पैसेही त्यांच्याजवळ नसतात. मग तेच पैसे येणारे त्यांना ते स्वतःच्या खर्चासाठी भागवतात, त्यांचा दवाखाना असो, गोळ्या असो, काय असेल ते असो. तर मित्रांनो, चार ते पाच महिने झालं सगळ्यातच गोंधळ उठला आहे की पगारी नाहीत, पगारी नाहीत, पगारी नाहीत. तहसीलमध्ये तर पूर्ण वृद्ध लोकांनी तहसील भरलेला आहे. संजय गांधी निराधार ऑफिसचं जे आहे ते ऑफिसमध्ये फक्त वृद्ध लोकांचीच गर्दी आहे आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की आमच्या पगारी आल्या नाहीत, काय झालं. त्या सर्व लोकांना सांगू शकतो सांगतो व्यवस्थित सांगतो, तुम्ही लक्षात घ्या. अगोदर ज्या पगारी तुम्हाला पडत होत्या त्या पगारी हा पासबुकचा तुमचा जो अकाउंट नंबर आहे त्या अकाउंट नंबरवर वरून पैसे पडत होते. अगोदर D B T, Aadhaar link असं काही नव्हतं, परंतु आता शासनाने सर्व नियम बदललेले आहेत. आता तुमची D B T act D B T active असेल, आधार लिंक असेल, मोबाईल नंबर लिंक असेल, आधार सीडिंग असेल तरच तुम्हाला पैसे पडणार आहेत. आणि ह्या गोष्टी या वृद्ध लोकांना काहीच माहीत नाहीत. आता ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल त्यांना हे समजेल, कळेल की पुढची प्रोसेस ही आहे. परंतु ज्यांच्यापाशी मोबाईल नाही त्यांना कोण सांगणार. तरी मी विनंती करतो, जे जे व्हिडिओ बघत आहेत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा की सर्वांनी ज्यांना हा व्हिडिओ पोचला त्यांनी कमीत कमी एक काम करा की तुमच्या आजूबाजूला जे वृद्ध लोक आहेत त्या वृद्ध लोकांना माहिती द्या. आता जी मी माहिती सांगतोय ती की त्या वृद्ध लोकाला हे विचारा की तुमचा आधार सीडिंग आहे का, आधार लिंक आहे का, आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का, डी बी टी ॲक्टिव्ह आहे का. ह्या गोष्टी त्यांना काहीच माहीत नाही. तर सर्व संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेतील लाभार्थींना सांगतो की गेल्या चार पाच महिन्या पगारी थांबण्याचं कारण म्हणजे शासन आधार कार्डाची व्हेरिफिकेशन, आधार व्हेरिफिकेशन करत आहे. तो खराच लाभार्थी आहे का, त्याची डी बी टी ॲक्टिव्ह आहे का, आधार लिंक आहे का, ह्या सर्व गोष्टी तपासून पाहत आहेत आणि हे तपासणीचं काम चालू आहे. त्यामुळे चार ते पाच महिने झालं पगारी बंद आहेत. काही जणांच्या पडालेत, काही जणांचे पडलेत, काही जणांच्या पडतील.
परंतु असं तुम्ही घाबरून जाऊ नका की तुमची पगार बंद पडली आहे. पगार बंद पडणार नाही, तुमची पगार चालूच राहणार. फक्त तुम्ही तुमचं डी बी टी करा, डी बी टी ॲक्टिव्ह आहे का चेक करा. बँकेमध्ये जावा, के वाय सी आहे का चेक करा. प्रत्येक गावामध्ये तलाट्यामार्फत के वाय सी नसलेल्या लाभार्थ्यांची यादी आलेली आहे, त्या यादीत नाव आहे का चेक करा. त्यांनी जे सांगतील त्याची पुढची प्रोसेस करा. जर त्या यादीमध्ये नाव असेल तर के वाय सी करून घ्या. तुमची डी बी टी आहे का हे पण चेक करा. बँकेमध्ये जाऊन तुमचं आधार सीडिंग आहे का हे पण चेक करा. जर तुमचं कोण तुम्हाला समजत नसेल तर जवळचा कुणाला तर घेऊन बँकेमध्ये जावा. तुमचे जर दोन चार खाते जर असले तर त्या चार खात्यापैकी आधार सीडिंग कुण्या बँकेला आहे, ती बँक कोणची आहे बघा, त्याच बँकेमध्ये पैसे जातील. सगळ्यात उत्तम तर पोस्टाचं खातं उत्तम, कारण गावातल्या गावात पैसे मिळतील आणि डी बी टी बी होऊन जाईल. एन पी सी आयला खातं लगेच लिंक होऊन जाईल. सांगायचा उद्देश हेच आहे की तुमचे जेवढे खाते आहेत तेवढ्या त्या खात्यापैकी आधार सीडिंग ज्या खात्याला आहे त्या खात्यामध्ये तुमचे पैसे पडतील. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन चालू असल्यामुळं पैसे याला उशीर झालेला आहे. ज्यांची के वाय सी नाही, ज्यांचा आधार नंबर लिंक नाही, मोबाईल नंबर लिंक नाही, बँकेला आधार लिंक नाही, अशाने आधार लिंक करून घ्या, मोबाईल नंबर लिंक करून घ्या, डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या. या सर्व गोष्टी प्रोसेस तुम्ही करून घ्या, तरच तुम्हाला येणारी पगार पडणार आहे आणि तुमचे जे थकलेले हप्ते आहेत ते पण पडणार आहेत. त्यामुळे असं कुणीही घाबरू नका की तुमची पगार बंद पडली आहे. जर बंद पडली असेल तर तुम्ही आज बँकेमध्ये जावा, संजय गांधी निराधारच्या ऑफिसमध्ये जावा, ते जे काय प्रॉ प्रॉब्लेम असेल ते सांगतील आणि त्याप्रमाणे पुढची प्रोसेस करा. निश्चित तुमच्या पगारी येतील. धन्यवाद मित्रांनो, हाच एक अपडेट द्यायची होती सर्वांना की जेणेकरून जे निराधार लोक आहेत त्यांना थोडासा मोलाचा आधार होईल. हा हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोहोचेल, कारण तो लाभार्थी म्हणजे निराधार आहे, त्याला कोणाचा आधार नाही. त्यामुळं ज्या लाभार्थ्यापर्यंत जर व्हिडिओ नाही गेला तर जे समजदार व्यक्ती आहेत त्यांनी त्या म्हाताऱ्या माणसाला सांगून ह्या पुढच्या गोष्टी करायला लावा, तरच त्यांचा पगार पडेल. धन्यवाद मित्रांनो.